हॅलो. ज्यांनी ज्यांनी आम्हाला सर्वप्रथम राजश्री छत्रपती शाहू महाराज, थोर समाजसुधारक फुलेजी, त्याचप्रमाणे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्याला आरक्षण देणारे ज्योतिरामजी बर्वे आणि आजच्या या व्यासपीठावरील बसलेले सर्व सन्माननीय मंडळी आणि सर्व समाज बांधवांनो, मी आपल्यासमोर एक पोवाडा या ठिकाणी सादर करतो आहे. सरांनी सांगितलं की आत्ताच मला 12 मार्चला म्हणजे आजच्याच तारखेला अख्खे 2 महिने झाले आहेत महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळालेला आहे. 2014ला छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार, राज्य कृषी विभागाचा राज्यस्तरीय द्वितीय पुरस्कार, महिला आणि बाल विकासचा विभागीय द्वितीय पुरस्कार, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण विभागाचा सत्कार आहे, नेहरू युवा केंद्राचा सत्कार, असे एकूण 6 अवॉर्ड झालेले आहेत. एक अवॉर्ड बाकी आहे अजून व्यसनमुक्तीचं. आणि हे सगळे या समाजामुळे मला घडले आहेत आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाचा शासकीय अधिकृत प्रसारक म्हणून मी सध्या काम करतो आहे. नमस्कार मंडळीला, नमस्कार मंडळीला, बंधू आणि भगिनीला, समाज बांधवाला, तरुण मंडळीला, सुरू करीतो पोवाड्याला. ऐक बर दादा, माझा दादा र जीर जीर जी, माझा दादा र जीर जीर जी. ऐका तुम्ही ऐका बंधुजन, ऐका तुम्ही ऐका बंधुजन, ठेवा ध्यान समाजाचं, ऐका घरान. ढीवर समाज कष्ट हो करी, मासे हा मारी, डांगर वाया लावून, चणे फुटाणे मुरमुरे पोहे, लाडू सिंगाडे धंदा करून, मजुरी करून, जीर जीर जी, मोल मजुरी करून, जीर जीर आपल्या समाजाची आता आताच सांगितलं. आणि म्हणून देश स्वतंत्र पूर्वी समाज होता अनुसूचित जातीमध्ये मध्य प्रदेशामध्ये आणि 1900 देश स्वतंत्र होण्यापूर्वी आपला समाज हा अनुसूचित जातीमध्ये होता आणि मध्य प्रदेशमध्ये होता. त्यावेळेस हा भंडारा जिल्हा, भंडारा जिल्हा जीरा जीरा हाजी, भंडारा जिल्हा जीरा जीरा हाजी. आणि म्हणून 1 मे 1960 मध्ये महाराष्ट्र राज्य झाले, त्यामध्ये भंडारा जिल्हा समाविष्ट केले. आणि 1960 मध्ये जेव्हा भंडारा जिल्हा महाराष्ट्राची स्थापना झाली आणि भंडारा जिल्हा हा इकडे महाराष्ट्रामध्ये आलं, त्यावेळेचा इतिहास सरांनी जे सांगितलं आहे सत्य हकीकत आहे की आपण 1935 मध्ये अनुसूचित जातीमध्ये होतो, परंतु महाराष्ट्र वेगळं झालं 1 मे 1960 ला. आणि हा एकटा जिल्हा एकाला पाहून संधी काय केली की आपलं याचं कोणीच वारिसदार नाही आणि म्हणून तो आपला हिस्सा तोंडचा घास हिसकावून नेला हो. आणि म्हणून अशा वेळेस काय झालं, 1936 मध्ये अनुसूचित जातीमध्ये 1936 पासून 1950 पर्यंत अनुसूचित जातीमध्ये धीर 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 अनुसूचित जातीमध्ये हा जीर जीर हाजी. आणि म्हणून जेव्हा होतं, परंतु आता मनोज केवट सरांनी सुंदर उदाहरण दिलं आणि त्याच्यातून एक आपल्याला काय झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं म्हणलं खऱ्या अर्थाने 1949 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळाच्या निदर्शनात आणून दिलं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1949 ला निदर्शनात आणून दिलं होतं की हे समाज खऱ्या अर्थाने यांना गरज आहे आरक्षणाची, मागासलेपणात मध्ये होतं. आणि म्हणून जेव्हा सांगितलं होतं यांना त्या केंद्र सरकारच्या आणि ब्रिटिश सरकारच्या याला जे मंत्रिमंडळात होते त्या आधी त्यांना सांगून दिलं की हा ढिवर भोई समाज हजारो वर्षापासून मागास आहे, या समाजाला आरक्षणाची गरज आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी आपल्या या संविधानात सांगितलं, मगाशी दीक्षाताईनं म्हणलं, आणि म्हणून संविधानावर ऐका, आणि म्हणून संविधान आपला काय म्हणतो, काय सुंदर संविधान लिहिले ओ छान छान, काय सुंदर संविधान लिहिले ओ छान छान. आणि ऐका हो बंधूनो आता तरी जागा हो. काय सुंदर संविधान लिहिले हो छान छान, काय सुंदर संविधान लिहिले हो छान छान. आणि ऐका हो बंधूंनो, आता तरी जागा हो. आणि म्हणून आता जागा होण्याची गरज आहे. शेकडो वर्षापासून समाज अंधारात, शेकडो वर्षापासून समाज अंधारात, बाबासाहेबांनी संविधान दिले, गुमान का असतात? बाबासाहेबांनी संविधान दिले, गुमान का असतात? आणि एवढा मोठा सूत्र जेव्हा आपल्या हातात दिले तरी आपण गुमान चुपचाप बसतो. आणि म्हणून बसू नका आता तरी आपण. आणि म्हणून ढिवर समाज उठ जागा हो आणि आपल्या या ढिवर समाज समितीचा धागा हो. आणि म्हणून काय सांगितलं आहे, संविधान वाचून घ्यावं, संविधान वाचून घ्यावं, हक्क अधिकार मिळवावं, हक्क अधिकार मिळवावं. आणि ऐकावं बंधूंनो, आता तरी जागा हो. काय सुंदर संविधान लिहिले हो छान छान, काय सुंदर संविधान लिहिले हो छान छान. आणि ऐका हो बंधूंनो, आता तरी जागा हो. बुद्धिजीवी असून, बुद्धिजीवी असून तुम्ही गुलाम होत, तीन पिढ्यापासून गुलाम होते तुम्ही. आता सांगितले की आता पुढच्या सत्रात मध्ये 75 वर्ष होत आहेत आपल्याला, म्हणजे अवघ्या तीन पिढ्यापासून, तीन पिढ्यापासून गुलाम होते तुम्ही. बुद्धिजीवी असून तुम्ही गुलाम होते आधी. आणि म्हणून आता काय करायचं, घ्या संविधानाचे नाव, सगळ्यांनी संविधानाचं नाव घ्यायचे आहे. घ्या संविधानाचे नाव, आपले हक्क आपण घ्यावं आणि ऐकावं बंधूंनो, आता तरी जागा हो. काय सुंदर संविधान लिहिले हो छान छान, काय सुंदर संविधान लिहिले हो छान छान. ऐका बंधूंनो, आता तरी जागा हो. आणि म्हणून ही संवेदना वेदना कोणाला आली तुम्हाला माहित आहे? आपल्या भंडारा जिल्ह्यामध्ये, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये मूर्ती छोटी पण कीर्तिमान असं मनोज केवट. आणि म्हणून यांनी काय केलं आहे, भाऊ वेदनेचं आणि त्यांना संवेदना झाल्या व समाजाचं. त्यावेळेस म्हणलं, सर अहो तुम्ही आटपून टाका ना आपलं. नाही म्हणे, आधी लगीन आमच्या समाजाचं. हे बोललं केवट साहेबांना विचारलं त्यावेळेस म्हणे, आधी लगीन समाजाचं, नंतर लगीन.
माझं खरंच त्यांनी आधी सुरुवात केली. जोपर्यंत होत नाही लेखणी तोपर्यंत लग्नाचं नाव घेत नाही. आम्ही स्वतः बोललो त्यांच्याकडे आणि म्हणून त्या संवेदना त्यांना झालं. आणि म्हणून काय केलं त्यांनी, भाऊ वेदनेचा आला अमृत काळ, भाऊ वेदनेचा आला अमृत काळ, महा आंदोलन करण्याची आली हो वेळ, महा आंदोलन करण्याची आली हो वेळ. आता आपल्याला झोपून राहायचं नाही, महा आंदोलन करण्याची वेळ आली आहे. आरक्षण संवाद महासभा आणि विचार करण्याची महासभा, आरक्षण संवाद महासभा, विचार करण्याची महासभा. स्वतःच्या हक्काची आहे लढाई, भाऊ दुसऱ्याची नाही तर प्रत्येक व्यक्तीच्या हक्काची लढाई आहे, हे जाणून घ्यावं. स्वतःच्या हक्काची आहे लढाई, महा आंदोलन करण्याची आली हो वेळ, महा आंदोलन करण्याची आली हो वेळ. ढिवर समाजाचा इतिहास पुराव्यासह खास. आता ही लढाई पोकळपणानं करायची नाही तर आपल्या हाती हा पुरावा आहे लिखित बंधूंनो. आणि म्हणून या ढिवर समाजाचा इतिहास पुरावासह खास. आणि वाटचाल भाऊ आता उठा हो, अहो वाटचाल करण्या आता उठा, भाऊ वाटचाल करण्या आता उठा. महा आंदोलन करण्याची आली ही वेळ, महा आंदोलन करण्याची आली ही वेळ. अखिल ढिवर समाज विकास समिती आणि अखिल ढिवर समाज विकास समिती भंडारा गोंदिया यांनी पेटविली गाव मशाल, समाज जागृतीची केली हो ढाल. आणि आज आपल्याला समाज जागृतीची ढाल तयार केली आहे. ढाल म्हणून आज आपल्याला प्रत्येकाला उभं व्हायचं आहे. आणि म्हणून या समाज जागृतीची केली हो ढाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मंत्र घेऊन जा, शिका संघटित संघर्ष करा, याप्रमाणे गर्जना केली धीर धीर होदी, गर्जना केली धीर धीर होदी. आणि म्हणून नुसतं शिका, मगाशी सांगितलं की शिका, संघटित आणि संघर्ष. शिक्षण म्हणजे लोकांमधून शिक्षण घेणे, माहिती घेणे हे खरे शिक्षण. पुस्तकाबरोबर आणि संघटित केल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. आणि संघर्ष आज आपल्या हक्कासाठी आपल्याला संघर्ष करायचा आहे, दुसऱ्यासाठी नाही तर स्वतःसाठी. आणि म्हणून त्याचं नाही आता तरी समाज बांधवांनो एकत्रित यांना संघटित व्हाना आणि काय करायचंय, संघर्ष करा हो धीरे धीरे हो जी, संघर्ष करा हो धीरे धीरे हो जी, गावागावात जाऊन. आता इथं कमी आलो आपण, पण आता घरी जाणार ना, काय करणार, झोपून राहणार का नाही? ही नशा चढवायची आपल्याला आरक्षणाची. आपण कोणासाठी, येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला जगायचं नाही तर नुसतं जीवन जगणं काही उपयोग नाही तुमचं. बाबासाहेबांनी आज कमावून ठेवलं तर त्यांचे अनुयायी सांगतात आमचं बाबाचं, मग आपलं कर्तव्य काहीच नाही का? आणि म्हणून आतापासून गावात जायचं, गावागावात जाऊन सांग हो समजावून, समाज आरक्षण करा चिंतन हो, धीरे धीरे हो जी, करा चिंतन हो, धीरे धीरे हो जी. चिंता नाही करायची भाऊ, चिंतन करायचे की खरंच आम्हाला आरक्षणाची गरज आहे का? ज्यांना तुम्ही जन्म दिले असाल त्यांचा विचार करा हो, त्यांना पुढे काय जन्म देणे हे साधं, पण त्याला टिकावू नये, त्या मुलांवर संस्कार, त्यांच्यासाठी रोजीरोटीचा सवाल आहे. जर आरक्षण नाही मिळालं तर काय होईल याचा पक्का आताच आपल्याला संकेत मिळाला आहे. आणि म्हणून चिंतन करण्याची, ज्या ज्या दुकानावर जाणार तुम्ही, जिथं जिथं बाया मंडळी बचत गटात चर्चा करायची आहे, चिंतन करायची आहे, चिंता नाही करायची आपल्याला आरक्षणाबद्दल. आणि म्हणून आपल्याला हे गावात जाऊन चिंतन करायचे आहे. शाहीर कार्तिक करत कथन समाज जागृतीचे आहे जागरण, घ्यावे ऐकून बंद करीतो गायनाला, ऐक बरं दादा माझ्या दादा र धीरे धीरे हो जी, बंद करीतो गायनाला, ऐक बरं दादा माझ्या दादा र धीरे धीरे हो जी, माझ्या दादा र धीरे धीरे हो जी, माझ्या दादा र धीरे धीरे हो जी. धन्यवाद.